येत्या 24 तासात मुंबई शहर आणि उपनगरात जोरदार वाऱ्यासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. 30 ते 40 किमी वेगानं वारे वाहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे आणि त्याचबरोबर ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज देखील हवामान खात्यानं वर्तवलाय. ढगाळ वातावरणासह हवामान विभागानं पावसाचा अंदाज यावेळी वर्तवलेला आहे. मुंबई आणि उपनगरांमध्ये जोरदार वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी विशाल सवणे. विशाल, काय ताजे अपडेट, काय हवामान खात्याचा अंदाज? काही तांत्रिक कारणांमुळे आपला संपर्क विशाल यांच्याशी तुटलेला, मात्र ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. मुंबईमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. ताशी 30 ते 40 किमी वेगानं वारं वाहण्याची देखील शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मुंबईसह उपनगरात पावसाचा अंदाज यावेळी वर्तवण्यात आला आहे. 24 तासात जोरदार वाऱ्यासह पाऊस पडू शकतो. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी विशाल. विशाल, काय ताजे अपडेट, काय हवामान खात्याचा अंदाज आहे?
नक्कीच पाहिलं तर हवामान खात्यानं एक अंदाज व्यक्त केलेला आहे की येत्या 24 तासाचा हा अंदाज आहे. मुंबई शहर आणि उपनगरासाठी हा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार येत्या 24 तासामध्ये मुंबई आणि उपनगरामध्ये ताशी 30 ते 40 किलोमीटर प्रति वेगाने वारे वाहू शकतं. त्याचबरोबर मेघगर्जनेसह पाऊस पडेल. हा पाऊस हलका ते मध्यम स्वरूपाचा असल्याचा अंदाज जो आहे तो हवामान खात्याकडून व्यक्त करण्यात आलेला आहे.
निश्चित, धन्यवाद विशाल ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत.